राजा गोपीचंदाकडून जालिंदरनाथांना जी अप्रत्यक्ष भूसमाधी दिली जाते ती केवळ आपल्या पत्नीचं ऐकून, लुमावंतीचं ऐकून केली जाते. आणि एक महान प्रगल्भ ज्ञानी, बुद्धिवान आणि असा मोठा साधक असलेला साधू राजा गोपीचंदाकडून तो जमिनीत पुरला जातो. राजा गोपीचंदाची झालेली अज्ञात वश ही चूक आहे. पुढे काय होतं की बद्रिकाश्रमामध्ये जे जालिंदरनाथाने आणि मच्छिंद्रनाथाने त्यांच्या शिष्यांना दोघांनाही वेगवेगळ्या ठिकाणी, कानिफनाथाला आणि गोरक्षनाथाला या दोघांनाही जे तपश्चर्याला बसवलेलं असतं, सगळ्या विद्या देऊन तपश्चर्या केल्यानंतर त्याची परमात्म्यांची सगळ्या देवतांची साह्यभूतता घेण्यासाठी त्यांच्या दोघांचाही तपश्चर्यानंतर कानिफनाथ उत्तरेकडे तर गोरक्षनाथ दक्षिणेकडे प्रवासाला निघतो. आणि हे दोघंही निघताना त्यांना असं वाटतं की अरे आमची तपश्चर्या आटोपली, मग तपश्चर्याच्या कालखंडामध्ये आमचे गुरु का नाही आले, म्हणून ते दोघं विचार करतात. वेगवेगळ्या ठिकाणी असतात दोघंजणं आणि आपले गुरु नाही आले म्हणून त्यांना थोडीशी वेदना होते. आणि मग ते तप ते तपश्चर्या आस आटोपल्यानंतर प्रवासाला जे निघतात ना, तर त्यांचा मूळ प्रवास हा माझे गुरु का नाही आले आणि गुरु कुठे आहेत. कारण नवनाथ मूळतः दैवताच्या उपासनेपेक्षा गुरुची उपासना करणारे आहेत. ते फक्त गुरुला श्रेष्ठ समजतात. गुरु की बाणी, गुरु जे सांगतील तेच ऐकतात. त्यामुळे त्यांना गुरुबद्दलचा अतीव आदर असल्यामुळे गुरु का नाही आले म्हणून एकजण उत्तरेकडे तर एकजण दक्षिणेकडे आपला प्रवास सुरू करतो आणि गुरुला शोधायला निघत निघत त्यांची उत्सुकता वाढत असते. गोरक्षनाथाला मच्छिंद्राच्या भेटीची उत्सुकता असते तर कानिफनाथांना जालिंदरनाथ भेटावे अशी इच्छा असते. असा प्रवास करत करत गोरक्षनाथ एक दिवस प्रवास करत करत नेमका त्या हेलपट्टण शहरामध्ये येतो. आणि हेलपट्टण शहरामध्ये आल्यानंतर त्या प्रत्येक शहराला पूर्वी वेशी असायच्या आणि वेशीचे द्वारपाल असायचे त्या ठिकाणी वेस राखण करणारे. आणि ह्या द्वारपाल जेव्हा हेलपट्टणमध्ये हा प्रवास करत येतो त्या द्वारपालाला त्यांनी गोरक्षनाथ विचारतात मच्छिंद्रनाथाशी नाथाविषयी का तुम्ही असा असा काही साधू बघितला आहे का? तेव्हा ते द्वारपाल सांगतात की त्याला मच्छिंद्रनाथ नव्हे असं नव्हते म्हणत, त्याला जालंधर असं म्हणत होते. त्या साधूचं नाव जे जालंधर होतं आणि जवळपास दहा एक वर्षाचा काळ झालेला आहे, तो साधू आता इथं नाही दिसत. तो साधू जेव्हा चालायचा ना तेव्हा त्याच्या डोक्यावरचा गवताचा जो भारा होता हा भारा त्या डोक्यापासून अंतरावर वर आपोआप तरंगत चालायचा. त्यामुळे मोठं आश्चर्य वाटलं होतं आम्हा नगरजनांना. आणि ह्या परिस्थितीमध्ये अचानक दहा वर्षाचा कालखंड झाला. तो साधू इकडे उकिरड्यावर राहायचा, गावात कधी कोणाच्या घरी राहिला नाही, अमंगळ अशा जागेवर त्याचा निवास असायचा. आणि अचानक दहा वर्षापूर्वी तो कुठे गेला काही कोणाला सांगता येत नाही.
मग गोरक्षनाथाला असं वाटलं की तीर्थयात्रेच्या निमित्ताने आपल्या गुरूंनी मच्छिंद्रनाथांनी आपलं नाव तर नाही ना बदललं, जालंधर असं केलं. मग गोरक्षनाथ ते हेलपट्टण नगरामध्ये भिक्षा मागायला लागला. त्या नगरात भिक्षा मागत असताना सगळे नगरजनांनी बघितलं, खरं अशाच अशाच प्रकारचे साधू आलेले होते आपल्याकडे पूर्वी जालंधर म्हणून, ते यांच्यासारखेच दिसायचे, कान फाटलेले, शिंगी शैली, कांता, जुळी, चिमटा, हे सगळं असं त्यांच्यासोबत होतं. आणि हे ते तर नाही ना, म्हणून उत्सुकतेपोटी ते त्यांच्याकडे बघायचे. आणि एखाद्या घरासमोर गेले का ते अलक निरंजन आदेश अलक निरंजन असा घोष करायचे. आणि त्या घोषाच्या माध्यमातून त्या नगरजनातल्या त्या घरातल्या स्त्रिया समोर येत, त्यांचा प्रणाम करत आणि त्यांना भिक्षा देत. असंच भिक्षा घेत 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 ते एका पडक्या घराच्या जवळ आले आणि तिथं असताना अलक निरंजन अशी हाक दिली. अशी हाक दिल्याबरोबर त्या घरात तर कोणी नव्हतंच, कारण ते घर पडकं होतं. मात्र तो ज्या ठिकाणी उभा होता ना त्या घराच्या जवळ गेल्यानंतर जमिनीत स्पंदनं आपोआप साधूला एकमेकाची येतात. आणि ती स्पंदनं प्राप्त झाल्यावर गोरक्षनाथाने परत आवाज दिला, आलक निरंजन आदेश अलक निरंजन असं म्हणायला लागल्यानंतर जमिनीतून त्या स्पंदनांच्या माध्यमातून आवाज ज्यावेळेस गोरक्षनाथांना ऐकायला आला, आदेश अलक निरंजन, हे अलक निरंजन म्हटले का तिकडनं आदेश अलक निरंजन यायचा. हे असं झाल्यानंतर गोरक्षनाथांनी विचारलं का कुठून आवाज येतोय, आपण कुठे आहात? तेव्हा ते सांगतात, अरे मी जमिनीच्या पोटामध्ये आहे. मग ह्याला प्रश्न पडला की माझे गुरु जमिनीच्या पोटामध्ये. मग तो म्हणतो आपलं नाव काय? तो म्हणतो माझं नाव जालंधर. आपलं नाव काय? जालंधर विचारतात. तो म्हणतात माझं नाव गोरक्षनाथ, गुरु मच्छिंद्रनाथ, माझे गुरु मच्छिंद्रनाथ आहेत. आता जालंधरनाथांना हे पण माहीत नव्हतं का मच्छिंद्रनाथ कोणी आहे, आणि गोरक्षनाथाला हे पण माहीत नव्हतं की जालंधरनाथ नावाचे कोणी योगी आहे. त्यामुळं दोघांचाही प्रवास वेगवेगळ्या दिशेने होता, त्यांचा परिचय नव्हता, त्यांचे गुरु जरी एक होते तर त्यांचे असं गुरुगृह एक एकत्रितपणे त्यांचं शिक्षण झालेलं नव्हतं. वेगवेगळ्या कालावधीत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विचारधारेने त्यांचे जन्म झालेले होते. मग अशा अवस्थेमध्ये मग गोरक्षनाथ विचारतात का तुम्हाला जमिनीत का गाडलं गेलेले, तुम्ही का जमिनीत गाडून घेतलेले स्वतःला? ते म्हटले तसं नाही आहे, राजा गोपीचंद जो इथला राजा आहेत त्याची आणि मैनावती ही त्याची आई याची सगळी कथा जालंधरनाथ गोरक्षनाथांना सांगतात, काय झालं काय नाही. आणि त्यानुसार ती ऐकल्यानंतर गोरक्षनाथाला अति राग येतो आणि तो म्हणतो का महाराज तुमची अशी स्थिती ज्यानं केली आहे ना त्या राजाचा आत्ताच्या आत्ता मी भस्म करून टाकतो. जालंधर म्हणाला नको नको, तुम्ही आताच असं काही करू नका, जे झालंय ना ते आपल्याला नाथपंथाच्या हिताचं आहे, म्हणून आपण त्यासाठी काही वेळ आणि काळ हा त्या ठिकाणी काढला पाहिजे. तुम्ही कुठेही ही गोष्ट बोलू नका. तुम्ही जेव्हा इथून पुढे जाल तेव्हा जर तुम्हाला कानिफनाथ जर भेटला तर तो माझा शिष्य आहे, त्याला तुम्ही हे सगळं सांगा आणि युक्ती करून राजाचं कल्याण होईल असं वर्तन करत असताना पंथाचा महिमा वाढेल आणि मला पण तो वर काढेल अशी युक्ती तुम्ही त्याच्याशी बोलताना करा. हे सगळं सांगितल्यानंतर गोरक्षनाथ आदेश घेतो, त्यांचा परवानगी घेतो आणि पुढे जगन्नाथपुरीच्या प्रवासाला जातो. इकडे काय होतं की कानिफनाथही प्रवास सुरू करतात. ते वेगवेगळ्या मार्गाने प्रवास करत करत ठिकठिकाणच्या लोकांना उपदेश करतात. कानिफनाथाचं ते भव्य भव्यता, त्याची उपदेश करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टींनी भारावलेले लोक त्यांचे शिष्य होतात. आणि शिष्य साधे साधे थोडे नाही होत, सातशेच्या वर त्यांची शिष्य संख्या जाते. आणि हे शिष्य त्याच गावी थांबत नाही, ते गुरुबरोबर प्रवास करतात. गुरुजी आम्हाला येऊ द्या, गुरुजी आम्हाला येऊ द्या, इतके ते त्यांच्यावर मोहित होतात. असा कानिफनाथांचा सातशे शिष्यांचा सगळा प्रवास करीत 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 प्रवाह प्रवास करीत करीत पूर्व दिशेने निघतो. आणि कानिफनाथ या सगळ्या सगळ्या सातशे शिष्यांना घेऊन निघत निघत प्रवास करत असताना, तीर्थयात्रेला जात असताना नेमके कानिफनाथ स्त्रीराज्याच्या सीमेच्या जवळ येतात. आणि मग तिथं आल्यावर त्यांना कळतं की हे स्त्रियांचं राज्य आहे, या राज्यामध्ये पुरुषांना जाता येत नाही. आणि त्या शिष्यांना जी आजूबाजूला माहिती मिळते का जो कोणी या स्त्रीराज्यात जर गेला तर त्याला हनुमंतरायाच्या भुभुक्काराने मृत्यू येईल. आणि हे साधू हे करतील स्वतःचं संरक्षण, आपलं कसं होणार? म्हणून काही जे अविश्वास असलेले शिष्य जे होते ना ते घाबरले आणि ते विचार करायला लागले का नको, आपण श्रीराज्यात जायला नको, महाराजाला आपण झोपून देऊन रात्रीचं पळून जाऊ, असं बऱ्याचशा जणांनी ठरवलं. आणि त्यांची एकमेकाची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्या रात्री सातशेपैकी जवळपास सहाशे त्र्याण्णव शिष्य हे आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी स्त्रीराज्याच्या सीमेवरून मागे परतत परतत असल्याची माहिती ज्यावेळेस कानिफनाथांना कळाली त्यावेळेस कानिफनाथ म्हणाले, असं आहे का बेट्यांनो, बरं बरं ठीक आहे. म्हणून त्यांनी स्पर्शास्त्र सीमेवर योजलं आणि हे आहे ती जागा ओलांडत असतानाच यांचा पाय जसा रेल्वेच्या ट्रॅपमध्ये अटकावा, एखाद्या पक्षाला अटकवण्यासाठी जसा पारधी जाळं विणतो त्या पक्षाचा पाय त्याच्यात जसा अटकतो, किंवा विजेच्या खांबाला जसा आपला हात लटकतो तशा पद्धतीनं हे त्या स्पर्शास्त्राला भिनलं गेलं आणि लटकले. यांना पुढेही जाता येईना आणि मागेही जाता येईना. म्हणजेच काय, हे मोहात पडले. संसारात जावं की साधू बरोबर जावं, संसारात जावं की साधू बरोबर जावं. आणि हे तिथं चिटकल्यानंतर यांचे जे सात शिष्य प्रामाणिकपणे त्यांच्यावर विश्वास ठेवून होते त्यांना पाठवले यांनी का जा बघून या ते कुठं गेलेत. आणि असं बघितल्यानंतर हे सगळे तिथं शिवा सीमेला सीमेला जाऊन लटकलेले बघितल्यानंतर मच्छिंद्र कानिफनाथाने सांगितलं का रे बाबा, यांचा गुरुवर विश्वास नाही. मूळतः हा पंथ गुरुवर टिकलेला आहे, ज्याची गुरुची भक्ती आहे, गुरुवर श्रद्धा आहेत ना, तोच खऱ्या अर्थानं धर्माचं कार्य करू शकतो. गुरुकडनं त्याला ज्ञान प्राप्त होऊ शकतं आणि गुरुच्या द्वारेच जे काही आहे ते सगळं समाज कल्याणाचा वापर करण्यासाठी उपयोगाला आणता येतं. म्हणून यांचं गुरुवर श्रद्धा नाही, हे फक्त खाणे पिणे आणि मजा करण्यासाठी आपल्याबरोबर आलेले दिसतात. यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवून या.
सगळ्यांच्या पाठीवर दगड ठेवलं, त्यांना शिक्षा होते. आणि मग ते आरडाओरडा करायला लागतात, रडायला लागतात, सांगतात की बाबा आमचं चुकलं आहे, आम आम्हाला गुरुबद्दलचं ज्ञान खरंच नव्हतं, गुरुची शक्ती आमच्या लक्षात आली नाही. आता त्यांना जाऊन सांगा की आमचं जे चुकलं आहे त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो, विनवणी करतो. म्हणून सगळेजण त्यांची क्षमा मागत होते, विनवणी करत होते. आणि ही विनवणी कानिफनाथापर्यंत पोहोचल्यानंतर मग कानिफनाथांनी त्यांना क्षमा केली. कारण गुरु हा करुणाशील असतो, गुरु हा क्षमाशील असतो. तो संसारिकासारखा एखाद्या गोष्टीची अडी आयुष्यभर स्वतःच्या मनात ठेवत नाही. म्हणून कानिफनाथ त्यांना माफ करतात, क्षमा करतात आणि सगळेजण त्या स्त्रीराज्याच्या सीमेवर जवळ येतात. आणि सीमेजवळ आल्यानंतर हनुमंतराय ज्यावेळेस बुबुक्कार करायला निघतात त्याच वेळेस लक्षात येतं कानिफनाथाच्या की इकडे बुभुक्काराला जर हनुमंतराय येत असतील आणि हनुमंतरायाच्यामुळे जर असं पुरुष गर्भ गळत होत ग गर्भगळ होत असेल आणि पुरुषाला मृत्यू येत असेल तर आपण सावधानपणे हा विचार केला पाहिजे. याचाच अर्थ कोणीतरी मध्ये आपला गुरु असावा इकडे, म्हणून त्याला शोधण्याच्या धाडसानं कानिफनाथ त्या स्त्रीराज्यात जाण्याचा ठाम निर्णय करतात. आणि ठाम निर्णय केल्यानंतर ते हनुमंतरायाची वा येण्याची वाट बघतात, जेणेकरून आपण त्याला शिक्षा करू आणि त्याला सांगू का आम्ही कशासाठी चाललेलो आहोत. म्हणून हनुमंतराय येतात आणि हनुमंतराय त्या ठिकाणी बघतात. बघितल्यानंतर त्या कानिफनाथाने जे काही अस्त्राची पे पेरणी करून ठेवलेली होती त्या पेरणीला हनुमंतराय फारसा लक्ष देत नाही आणि त्यांनी पेरलेलं वज्रास्त्र तोडून टाकतात. कारण हनुमंताचं शरीरच मुळात वज्रबाहू असल्यामुळे त्या कानिफनाथाच्या त्या अस्त्राचा फारसा उपयोग त्यांच्यावर न झाल्यामुळे परिणाम काय होतो की हनुमंतराय दुसरा मोठा पर्वत घेऊन त्या सगळ्या कानिफनाथ आणि त्यांच्या शिष्यांवर ज्यावेळेस धावतात त्यावेळेस कानिफनाथ ह्या वेगळ्या गुरुचं गुरूंचं स्मरण करून जे काही आपल्याला ज्ञानप्राप्ती आहे त्याद्वारे आलेल्या संकटाच्या निवारणासाठी हनुमंतरायांना दगडाचं त्या ठिकाणी उभं करतात. आणि मग वायू ज्यावेळेस प्रगट होतो वायू वायूद्वारे, त्यावेळेस वायू हा हनुमंताचा पिता आहे. म्हणून हनुमंतराय त्याला विनंती करतात की बाबा मला तुम्ही त्रास देऊ नका. मग वायू आणि समुद्र हे दोघं जण बघतात की हनुमंतरायाला अशा पद्धतीनं जर लटकून ठेवलेलं असेल तर हा कोणी योगी आहे, जप जपी आहे, तपी आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना शरणागत नेलं पाहिजे. म्हणून ते हनुमंतराय सांगतात की बाबा मागे जसं तुला मच्छिंद्रनाथाने अटकवलेलं होतं अशाच आशयाचा कोणीतरी योगी असावा, त्यामुळे तू त्याला शरण जा आणि आपलं कार्य करून घे. म्हणून ते त्या ठिकाणी येतात, विनंती करतात आणि याला समुद्र आणि वायू मारुतीला घेऊन कानिफनाथाजवळ येतात आणि त्या दोघांची मैत्री करून देतात. आणि मैत्री करून दिल्यानंतर मारुती सांगतो का रे यांना श्रीराज्यात जायचं तर जाऊ द्या, पण तिथे मच्छिंद्रनाथाजवळ कोणी या संदर्भात भाषण करायचे नाही आणि मच्छिंद्रनाथाला बाहेर घेऊन यायचे नाही.
हा सांगतो की कोण मच्छिंद्रनाथ? माझ्या गुरुचं नाव जालंधरनाथ आहेत. कोणी मच्छिंद्रनाथ असेल तर मला मच्छिंद्रनाथाची आवश्यकता नाही, माझे गुरु जर असेल तर मी त्यांना भेटायसाठी चाललो आहे, मला त्यांना विचारलं पाहिजे ना. आणि ज्यावेळेस हनुमंतरायाच्या लक्षात येतं का रे हा जालिंदरनाथांचा शिष्य आहे, मच्छिंद्रनाथाचा नाही, त्यामुळं मग हनुमंतराय म्हणतात ठीक, हनुमंतराय सगळ्यांना जायला परवानगी देतात. अशा तऱ्हेने सगळेजण श्रीराज्यात जातात. श्रीराज्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी ते श्रीराज्यातलं सगळं वैभव बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथाला असं वाटतं की कानिफनाथ जर बाहेर गेला श्रीराज्यातून आणि बाहेर गेल्यानंतर जर त्याची आणि गोरक्षनाथाची भेट झाली तर आपला पत्ता कळाल्याशिवाय राहणार नाही. कानिफनाथाची सगळी वे विद्या बघून मच्छिंद्रनाथाला अतिशय आनंद होतो की नाथ संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि आपण कुठून या ठिकाणी अटकलेलो आहे याचंही दुःख त्यांच्या मनाला होतं. आणि मच्छिंद्रनाथाला हे समजतं की हा जालिंद्रनाथाचा शिष्य आहे आणि जालिंद्रनाथाचाही अवतार झालेला आहे. पण अशा ठिकाणी काही दिवस ते त्यांना विनंती करतात का तुम्ही इथं थांबा. एक महिनाभर कानिफनाथ त्याच्या सर्व शिष्यांसह त्या श्रीराज्यामध्ये थांबतात. आणि इकडे काय होतं की कानिफनाथ महिनाभर त्या ठिकाणी सगळं सुख उपभोग घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथाला सांगतात की मी माझ्या गुरुचा शोध घेण्यासाठी चाललो आहे, मला गुरूंचा आशीर्वाद घेतला पाहिजे म्हणून मी त्यांना भेटण्यासाठी चाललो आहे. तर आता कानिफनाथ गेला तर त्याला कधी ना कधी गोरक्ष भेटेलच हे मच्छिंद्रनाथाला कळतं. मग ते कानिफनाथाला सांगतात की बाबा हा त्याला ठाव ठिकाणा सांगेलच आणि तो मला इथून परत घेऊन जाईल. ही विचारधारा ज्या वेळेस त्यांच्या लक्षात येते त्या मैनावतीच्या, त्यावेळेस ती मैनावती त्या कानिफनाथासमोर एक एक सुंदर प्रकारच्या स्त्रिया, त्यांचं नृत्यांग नृत्य हे सगळं त्याच्या पुढे सादर करत असताना त्याला मोहात डुबवून ठेवायचा प्रयत्न करते. पण शेवटी हे नाथ संप्रदायाचे साधू आहेत, ते कशालाही त्या ठिकाणी भाळत नाही, कुठल्याही वासनेमध्ये अटकत नाही, कुठल्याही भोगविलासात रमत नाही. त्यामुळे त्यांचा निरोप घेऊन कानिफनाथ ज्यावेळेस निघतात तेव्हा मच्छिंद्रनाथ त्याला सांगतात की बाबा ठीक आहे, हा जो प्रचार आहे धर्मकार्याचा प्रचार, त्या प्रचारासाठी मी तुला आशीर्वाद देतो. आणि अशा पद्धतीने त्याचा सन्मानाने निरोप घेऊन कानिफनाथ देशोदेशी हिंडत हिंडत गौड बंगाल परिसरामध्ये येतो. त्याला एवढा मोठा शिष्यांचा शिष्यांचा सगळा संप्रदाय, त्या शिष्यांकडनं प्राप्त झालेलं वैभव हे सगळं कळत कळ क जेव्हा त्या याला कळतं राजा गोपीचंदाला, त्यावेळेस तो विचार करतो का अरे कोणीतरी मोठा साधू आहे का ज्याच्याकडे इतका मोठा शिष्यांचा सांभार आहे. त्या कानिफाचं वैभव, त्याची सिद्धी, त्याचा प्रभाव, त्याचं वैराग्य, त्याची तपस्विता हे सगळं त्याचा शिष्य परिवार बघितल्यानंतर राजा गोपीचंद ते सगळ्या त्याच्या मिळालेल्या माहितीनुसार ऐकल्यानुसार भारावतो आणि तो विचार करतो की गुरु करावं तर असाच. अशा पद्धतीनं तो तिकडे दूत पाठवतो आणि त्या दूतांना म्हणजे त्याच्याकडे विनंती करतो की तुम्ही येताना आमच्या नगरीमधून या, असं त्या दूत पाठवतो. आणि दुसरीकडे काय होतं, गोरक्षनाथ हे बांगला त्या आपल्या गुरूंचा शोध घेत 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 बंगाल देशात आलेला असतो आणि हाही तिकडनं फिरत फिरत येतो. एका प्रवासामध्ये दोघांचेही म्हणजे गोरक्षनाथ हे एकटे आहेत आणि कानिफनाथ त्याच्या शिष्य संप्रदायासमोर आहे. त्यांची एका वनामध्ये भेट होते आणि भेट झाल्यानंतर दोघेही आदेश अलक निरंजन आदेश अलक निरंजन करतात. त्यावेळेस लक्षात येतं का अरे आपण एकाच संप्रदायाचे आहोत, पण कोण कोणाचे आपण कोणाचे शिष्य आहोत, आपण एकाच संप्रदायाची. ही माहिती घेतल्यानंतर मग ते दोघेजण बसतात आणि सांगतात की बा मी तुम्हाला प्रणाम करतो, आदेश आदेश, इतका सगळा शिष्य सांभार तुमचा पाहिल्यानंतर आपण काही भोजन केलं पाहिजे. म्हणून कानिफनाथ हा त्याच्याकडे असलेला अहंकार दाखवण्यासाठी, गोरक्षनाथाला दाखवण्यासाठी विभक्तास्त्राद्वारे आजूबाजूची जी फळं आहेत आकर्षण मंत्राद्वारे आणि विभक्तास्त्राद्वारे त्या जंगलातली काही फळं त्या ठिकाणी बोलवतात. सगळेजण त्या फळांचा आस्वाद घेतात आणि मग गोरक्षनाथाला असं वाटतं की याने जर समजा काही इथले फळं बोलवले तर आपण दूरच्या प्रदेशामधली वेगवेगळी फळं बोलूया. म्हणून गोरक्षनाथ अजून दूरवरून वेगवेगळी फळं बोलवलं बोलवतोय. त्याची शक्ती बघितल्यानंतर कानिफनाथ थोडे अचंबित होतात आणि अचंबित झाल्यानंतर कानिफनाथाचा हा जो अहंकार आहे या अहंकाराच्या अनुषंगाने गोरक्षनाथ सांगतात की आता एक काम करूया आपण, हे आपण खूप फळं बोलवलेत, जेवढी आपल्याला गरजेची होती तेवढी तुमच्या शिष्य संप्रदायाचा आपण सगळ्यांनी त्याचा भोग घेतलेला आहे, आपलं उदर भरलेलं आहे. जर उदरनिर्वाहापुरता आपल्याकडे असावं, उदरनिर्वाहापेक्षा जास्त आपल्याकडे असू नये हा आपला संप्रदाय सांगतो. मग ही उर्वरित फळं उगीचच कशाला आपण खराब करायची नासवायची. आपण ज्या वृक्षाकडनं विनंती करून ही फळं बोलवली ती फळं त्या वृक्षाला आपण परत देऊया. तर कानिफनाथ विचार करतो, कानिफनाथ सांगतो का असं कसं होईल, एकदा एखाद्या गोष्टीचा ऱ्हास झाला, एखादी गोष्ट तुटली गेली त्या झाडापासून तर ती पुन्हा त्याच्याकडे परत जाणार कशी? कारण मूळतः जालिंदरनाथाने कानिफनाथाला त्याचा हत्तीच्या कर्णरंध्रात झालेला जन्म असल्यामुळे हत्तीकडे जो अहंकार होता तो अहंकाराचा काही भाग हा त्या गुणतत्वामुळे कानिफनाथाकडे येण्याची शक्यता असल्यामुळे जालिंदरनाथाने त्याला स्पर्शास्त्र शिकवलेलं नव्हतं, म्हणून त्याला ती फळं पाठवतं परत पाठवतं येणं शक्य आहे का याबद्दल माहीत नव्हती, ती विद्या नव्हती. मात्र गोरक्षनाथाने गुरु की शक्ती मेरी भक्ती चलो मंत्र ईश्वरी वाचा असं म्हणत उरलेली फळं परत वृक्षाकडं परत पाठवल्यानंतर गोरक्षनाथ कानिफनाथाला म्हणाला का अरे आपण गुरुचं नाव सांगतो, आपण गुरुच्या नावानेच जगतो आणि आपल्याकडे गुरुकड गुरुकडे घेतलेलं ज्ञान नाही का? ज्ञान नसावं, कारण आपला गुरुही तसाच असेल ना. हा त्याला म्हटला की हो हो जर माझा गुरु असेल तर तुमचाही कुठे शान आहेत, तुमचाही गुरु तसाच असेल ना. आणि असं सांगत असताना गोरक्षनाथाकडून माहिती दिली गेली का कौड बंगाल नगरीचा राजा गोपीचंद याने तुझा गुरु जो जालिंदर आहे त्याला एका खड्ड्यामध्ये लिदेच्या गर्तेत उकरड्यामध्ये पुरून टाकलेला आहे. आणि याच्याकडनं माहिती होते का तुझा जो गुरु आहेत ना तो श्रीराज्यामध्ये राणी मैनावतीसोबत विवाह करून तिथे एका पुत्राचा बाप झालेला आहे, तिथं भोगामध्ये रममान आहेत. राग आलेला जरूर होता दोघांना विद्येवरून, जरूर दोघांनी गुरुची गुरुची अवहेलना बोलण्यामधून केलेली होती का तुझा गुरु कच्चा आहे म्हणून तुझ्याकडे विद्या कच्ची आहे, माझा गुरु पक्का आहे म्हणून माझ्याकडे विद्या पक्की आहे. या गोष्टीमुळे दोघांनाही रागामध्ये दोघांच्याही रागामध्ये एक गोष्ट बाकी नक्की झाली का आपले गुरु कुठं आहेत हे त्यांना कळालं. आणि हे कळाल्यानंतर मग कानिफनाथ हात जोडून गोरक्षनाथांना म्हणाले, अरे गोरक्षनाथा, तुम्ही माझ्यावर रागावले तिथपर्यंत बरोबर आहेत, पण या रागावण्याचा लाभ आपल्याला झालेला आहे दोघांनाही. किमान तुम्ही मला माझा गुरु कुठे हे सांगितलं आणि मी तुम्हाला तुमचा गुरु कुठे हे सांगितलं असं म्हणत त्यावर दोघेही जण आपापल्या गुरुच्या दिशेनं गुरुच्या शोधाला निघाले. आणि मग हे निघत असताना गोरख राजा गोपीचंदाच्या नगरीच्या जवळ हा कानिफनाथांचा सबंध तांडा, सातशे शिष्यां सातशेपेक्षा जास्त शिष्यांचा सगळा तांडा त्या ठिकाणी उतरतो. आणि उतरल्यानंतर निरोप दिल्यानुसार राजा अतिशय सन्मानाने आदराने राजा गोपीचंद त्या कानिफनाथांना स्वतःच्या महलामध्ये घेऊन येतो, पाद्यपूजा करतो, चरणपूजा करतो आणि पूजा केल्यानंतर त्याला सांगतो की महाराज, गुरु आपल्यासारखा असावा, म्हणजे माझा गु मला जो गुरु प्राप्त होईल असा तुमच्यासारखा गुरु जर प्राप्त झाला तर माझ्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, मा मला आपल्याकडून अनुग्रह घ्यावा असं असं वाटतोय. तर कानिफनाथ कडाडले आणि म्हणाले, मूर्ख राजा गोपीचंदा, माझ्याकडनं काय अनुग्रह घेतो? अरे तुला अनुग्रह घेऊन तुझ्या जीवनाचं सोनं करणारी व्यवस्था मी तुझ्या मा तुझ्या राज नगरीमध्ये होती, माझा गुरु तुझ्या नगरीमध्ये होता, पण तू मूर्ख राजा आहेस, त्याला तू घोड्याच्या लिदीत आणि शेणात पुरून ठेवलेलेस. अरे बाबा, लोटांगण तर त्याच्या पुढं घालायला पाहिजे होतं. ही चर्चा ज्यावेळेस मैनावतीला कळते त्यावेळेस मैनावती त्या ठिकाणी येते, कानिफनाथांना प्रणाम करते आणि सांगते का मी राणी मैनावती, आपले गुरु जालिंदरांची मी शिष्य आहे, म्हणजे पर्यायानं आपली गुरु भगिनी आहेत, हा माझा पुत्र आहे, याचं कल्याण व्हावं म्हणून मी जालिंदरनाथांना विनंती केलेली होती का माझे पती जसे इहलोक सोडून गेलेले आहेत, जीवाला इहलोक सोडून जायचंच आहे, त्याला त्याच्या कर्मानुसार मृत्यू येणारच आहे, पण हे साधो मृत्यूनंतर सुद्धा आमच्या जीवनाचं जन्माचं सार्थक व्हावं असं काहीतरी आम्हाला द्या म्हणून आम्ही विनंती केलेली होती. या जीवनाचं सार्थक माझ्या मुलांनी त्याचं करून घ्यावं. राजा म्हणून भोगमान आयुष्य जगण्यापेक्षा त्यागमान आयुष्याच्या दिशेनं जर तो निघाला त्या जीवनामध्ये त्याचं जीवाचं सोनं होईल आणि त्याने केलेल्या कार्याचा आज जगामध्ये उदो उदो झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी त्याला विनंती केली होती. परंतु ती विनंती त्यांनी मान्य केली नाही. पर्यायानं माझे गुरु कुठे निघून गेले माझ्या लक्षात आलं नाही. त्यावेळेस कानिफनाथ म्हणाले, हे माई, तू अशा पद्धतीनं जर म्हणत असेल तर ह्या राजानेच, तुझ्या पुत्रानेच माझ्या गुरुला ह्या लिदेमध्ये इथे कुठे पुरून ठेवलेले आहेत. तो सांगतो का महाराज, माझ्याकडनं खूप मोठ्या प्रमाणात चूक झालेली, अशा पद्धतीनं व्हायला नको आहे. हे कानिफनाथाचं तपोबल, कानिफनाथाची बुद्धिमत्ता, कानिफनाथाचं सगळं बोलणं ऐकल्यानंतर त्या दोघाही मायलेकांना आईला आईला त्याचं दुःख कळालं. आणि आईला दुःख कळाल्यानंतर आई म्हणाले का गोपीचंदा, मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती, तुझ्या कल्याणाचा विचार ही आई मी करत होते, पण तू त्या कल्याणाचा विचार ऐकण्याऐवजी तू जर जो मी गुरु केलेला होता का जो गुरु ह्या संबंध राजघराण्याचा उद्धार करणारा होता, त्या गुरुला जर अशा पद्धतीनं तू जमिनीमध्ये पुरलेला असेल तर तुझ्या पापाला क्षमा नाही. तू खूप मोठं पाप केलेलं आहे. जी काही आता तुला शिक्षा द्यायची ते कानिफनाथ माझे गुरुबंधू देतील. यावर हे नवनाथ भक्तिसाराचे चरित्र लेखक हा सोळाव्या अध्यायाला इथं विश्रांती देतात आणि त्याची फलश्रुती सांगतात का दुष्ट स्वप्न जे तुम्हाला पडतात, तुम्ही रात्रीच्या वेळेस जे तुम्हाला स्वप्न पडतात, कधी कधी त्या स्वप्नांची तुम्हाला भीती वाटते आणि असं भीती वाटलेलं स्वप्न तुम्ही कोणाला सांगावं का न सांगावं. चांगलं स्वप्न पडलं का आपण जगाला सांगतो, दुष्ट स्वप्न पडलं का आपल्याला सांगावं का न सांगावं असं वाटतं. म्हणून अशा दुष्ट स्वप्नांचा नाश होण्यासाठी, वारंवार पडणाऱ्या दुष्ट स्वप्नांचा नाश होण्यासाठी नवनाथ भक्तिसाराचे लेखक सांगतात की हा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमच्या दुष्ट स्वप्नांचा किंवा दुष्ट विचारधारेचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही.